Sudhir Mungantiwar हे मंत्री संजय राठोड यांच्यावर भडकल्याचं पाहायला मिळालं. चंद्रपुरातील संरक्षक भिंतीवरून प्रश्नांची सरबत्ती विधानसभेमध्ये आज पाहायला मिळाली. जलसंधारण खात्याच्या कारभारावर मुनगंटीवारांनी टीका केलेली आहे. संरक्षक भिंत बांधकामात गैरव्यवहाराचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात आलाय. चंद्रपूर शहरातील संरक्षक भिंतीच्या मुद्द्यावरून Sudhir Mungantiwar यांनी मंत्री संजय राठोड यांना धारेवर धरलंय. संरक्षक भिंतीच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. सोबतच संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही. जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनियरनी एखादं काम करताना ते अचूक करावं, योग्य करावं, जनहिताचं करावं, जनतेला त्रास न होणार करावी ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण एखादी पूर संरक्षक भिंत बांधतो तेव्हा जनतेला पुराचा सामना करावा लागू नये यासाठी बांधतो, पण इथं अध्यक्ष महाराज शंभर मीटरची भिंत बांधताना हा अहवाल तुमच्याच विभागाने तुम्हाला उत्तरासाठी दिलेला अहवाल आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ, आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं, एस म्हणायचं असतं. आणि म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की जो इंजिनियर बहुरिया आहे त्यांनी चूक केली त्याला तुम्ही निलंबित करणार आहात का? नंबर दोन, याची मौका चौकशी करून त्याची सत्यस्थिती काय, त्या नाल्याची रुंदी किती आहे, त्या नाल्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय याची मोजणी भूमी अभिलेख कडून करणार आहात का? आणि नंबर तीन, त्या नाल्याचा नैसर्गिक जो प्रवाह आहे तो थांबणार नाही किंवा रुकावट होणार नाही यासाठी तो नाला योग्य पद्धतीने बांधणार आहात का? आणि हे बांधण्यासाठी महानगरपालिकेची एन ओ सी घेणार आहात का?